नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पालेभाज्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला रोजच्या रोज पालेभाजीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक नंबरला आहे शहाळे, त्याची आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीचा दर हा सहा हजार रुपये प्रति क्विंटल असून सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. तसेच भेंडीची आवक ही चोपन्न क्विंटल असून त्याचा सर्वात कमीचा दर सोळाशे पासष्ट रुपये असा आहे आणि सर्वाधिकचा दर तीन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलला असा मिळाला. भोपळा, भोपळ्याची आवक चोपन्न क्विंटल असा आहे, सर्वात कमीचा दर सहाशे रुपये प्रति क्विंटल असा आहे आणि सर्वाधिकचा दर एक हजार रुपये प्रति क्विंटल असा भोपळ्याला दर मिळाला. दुधी भोपळा पाचशे शहात्तर क्विंटलचा आवक आहे, एक हजार रुपये हा सर्वात कमीचा दर असून दोन हजार रुपये हा सर्वात अधिकचा प्रति क्विंटलचा दर भोपळ्याला मिळाला. त्यानंतर फ्लावर, फ्लावरचा हा सर्वात कमीचा दर एक हजार चारशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल असा आहे, सर्वाधिकचा दर दोन हजार सहाशे अठ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल फ्लावरला दर मिळाला. गवार तीन हजार रुपये सर्वात कमीचा दर असून सात हजार रुपये सर्वाधिकचा दर गवारीला मिळाला. तसेच घोसाळी भाजी तीन हजार सातशे पन्नास रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून पाच हजार रुपये सर्वाधिक क्विंटलला दर मिळाला. त्यानंतर काकडीला दोन हजार पाचशे रुपये हा सर्वात कमीचा दर मिळाला असून चार हजार रुपये प्रति क्विंटलला सर्वाधिकचा दर काकडीला मिळालेला आहे. तसेच कांद्याला अठराशे तीन रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून चार हजार एकशे बत्तीस रुपये सर्वाधिकचा दर कांद्याला मिळाला. कारली, कारल्याला दोन हजार पाचशे रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून तीन हजार तीनशे तेहतीस रुपये सर्वाधिकचा दर कारल्याला मिळाला. कोबी, कोबीला ती आठशे पस्तीस रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून एक हजार चारशे पंधरा रुपये सर्वाधिकचा दर कोबीला मिळाला. ढोबळी मिरचीला आठ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सर्वात कमीचा दर मिळाला असून बारा हजार पाचशे रुपये सर्वात अधिकचा दर मिळाला. तसेच दोडक्याला चार हजार एकशे सहासष्ट रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून पाच हजार आठशे तेहतीस रुपये हा सर्वाधिकचा क्विंटलला दर मिळाला. वांगी, वांग्याला चार हजार रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून सात हजार रुपये प्रति क्विंटल सर्वाधिकचा दर वांग्याला मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे भाजीपाल्याचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.